तर मी ना आता बनवते मस्त असा व्हेज पुलाव. तर त्याच्यासाठी तेल गरम करून घ्यायचं, थोडंसं बटर, तेजपत्ता, 2 स्टार फूल, लवंग, मिरी, दालचिनी तेलामध्ये परतून घ्यायचं, थोडंसं जिरं, उभी कट केलेली मिरची, अद्रक, लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. परतून होते तोपर्यंत मी काय केलं, ते 2 बारीक कांदा असं कट करून घेतला होता. तुम्ही उभा पण घेऊ शकता. कांदा थोडासा तेलामध्ये परतून घेतला आणि व्हेजिटेबलमध्ये मी बारीक अशी कट करून शिमला मिरची, एकदम बारीक असं गाजर कट करून घेतलं होतं, पनीर आणि टोमॅटो हे सगळं आता मिक्स करून घेतलं. आणि नंतर मग बीट पण घेतलं होतं मी, थोडासा फ्लावर घेतला होता आणि वली मटर. आता सीझन आहे त्यामुळे भरपूर अशी वली मटर. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. वाटलं तर तुम्ही इथं बटाटा पण घालू शकता, पण मी पनीर घेतलं होतं त्यामुळे बटाटा आहे तर मी नकोच म्हणलं. नंतर थोडंसं मीठ घालायचं, झाकण लावून हलकीशी एक वाफ द्यायची. वाफ दिल्यानंतर इथं थोडासा पुलाव मसाला होता माझ्याजवळ, तो पुलाव मसाला घातला आणि मिक्स केलं. बाकी मी हळद वगैरे असं काहीच घातलं नव्हतं, फक्त पुलाव मसाला घातला. आणि जो आपण 70 ते 80% बासमती राईस आहे तर तो शिजवून घेतला होता, तो राईस घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक झाकण लावून थोडीशी अशी वाफ काढायची आणि एकदम सिंपल पटकन होणार आपला छान असा व्हेजिटेबल पुलाव तयार झालाय. कसा झालाय नक्की सांगा आणि या खायला. बाय. तर मी ना पटकन होणाऱ्या तांदळाची खीर करते बरं का. आता काय झालंय सांगू का, रात्रीचा भात शिल्लक होता आणि रात्रीचा भाताचं म्हटलं आता करायचं काय, म्हटलं चला आता खीर करूया. त्या भाताला काय केलं, मिक्सरमधून फिरवून घेतलं. कढई गरम करायची, तूप पण संपलं होतं, आहे ना आहे तेवढं तूप सगळं मी कढईमध्ये घेतलं होतं. भात आहे तर मिक्सरमधून फिरवून घेतला होता, तो तुपात व्यवस्थित परतून घ्यायचा आणि परतून झाला. आता तुम्हाला काय वाटेल सांगू का, रात्रीचा आहे कसं लागतंय काय माहिती, एकदा करा, एकदा केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, ओळखायला सुद्धा येणार नाही की रात्रीच्या भातापासून खीर केली मी. त्यामुळं करा एकदा आणि खावा. आता कशी केली ते पण बघा. तर ते तुपामध्ये परतून झालं ना, थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे, भरपूर असं दूध घालायचं. दूध घालायला कंजूशी अजिबात करायची नाही. छान असं दुधामध्ये आता ऑलरेडी भात तर शिजलेलाच आहे, त्यामुळं काय अगदी एक उकळी येऊ द्यायची. छान अशी उकळी आली का दुधाचा कलर चेंज होतोय, छान सगळं मिक्स होते, एकजीव होते. आता मला सध्या काय झाली सवय लागली सांगू का, असं साखर थोडीशी कॅरमलाइज करून मी घालते, त्यांनी टेस्ट छान लागते, अगदी बासुंदीसारखं लागतंय. तुम्हाला नसेल आवडत ना तर ह्या स्टेजला तुम्ही साखर आणि वेलची पूड घालू शकता, पण मी थोडंसं आपलं नवीन काहीतरी वेगळं म्हणून अशी साखर करून घालते. काय करायचं, मग दुसऱ्या पॅनमध्ये साखर घालायची, अगदी पातळ झाली, कलर चेंज झाला की मग ते असं गरम गरम घालायचं आणि मस्त अशी आपली तांदळाची खीर तयार झाली. एक नंबर वाटते बरं का, वाटते ना, एक नंबर लागते. त्यामुळे तुम्हाला वाटणार नाही रात्रीच्या भाताची केली. कशी झाली नक्की सांगा. तर आता ना एक संध्याकाळच्या 4:30 4:45 वाजलेत आणि आता म्हणजे थंडीचा महिना सुरू असल्यामुळे कसं अंधार थोडासा लवकरच पडतोय, त्यामुळं बाहेर काय असेल तर आम्ही जरा लवकरच जातो. आणि तुम्हाला सांगू का, संचितला ना त्याच्या मामाने गाडी घेतली होती आणि संचितनं 2 दिवसात त्याची वाट लावली. तर इथं वायर आहे तर निघाली होती आणि मग ते वायरलाच आम्ही डाग मारायला आलो होतो. आणि मला खरंच खूप जास्त हसायला येत होतं, कारण गाडी खूपच त्याची छोटी अशी वाटत होती आणि संचित आमचा लक्ष देऊन बघत होता आणि त्या गाडीकडं आणि संचितकडं बघितलं ना मला हसायला येत होतं. गाडी केवढी छोटी आणि संचित आमचा पहिलीला गेलाय आणि अशी लहान मुलांसारखी गाडी खेळतोय असं मला वाटत होतं.
नंतर त्या बिचाऱ्याने आपली गाडी नीट करून दिली बरं का, एक डाग मारला. घरी आल्यानंतर मग काय स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये मी बनवली ती बाजार आमटी केली होती. झटपट आपली बाजार आमटी होती, जास्त वेळ वगैरे काय लागत नाही. नाही बाजार आमटी म्हणलं की ना भात पण लागतोय. तर इथं मी इंद्रायणी भात लावला होता आणि मग लगेच स्वयंपाक केला. मला पेला थोडीशी आवडती, त्यामुळे मग बाजार आमटी, एक भाकरी आणि डोशाचं पण पीठ थोडंसं होतं, त्यामुळे डोसा पण केला. चला आता छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. बाय. चला तर आता बनवते मी मस्त असं स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तर आता छान अशा स्ट्रॉबेरी येते. स्ट्रॉबेरीला स्वच्छ धुवून घ्यायचं, बारीक बारीक कट करायचं आणि मी कट करताना संचितचं मध्येच होतं, मी थोडंसं प्रयत्न करतो, त्यामुळं मग संचितला एक मी स्ट्रॉबेरी कट करायला दिली होती आणि सगळ्या स्ट्रॉबेरी कट करून घ्यायच्या. आता मी माझ्या माझ्या पद्धतीनं करते बरं का, बऱ्याच जणां वेगवेगळ्या पद्धतीनं करतात. तर मी काय केलं, मिक्सरचं भांडं घेतलं मोठं आणि त्याच्यामध्ये मी थोडी संचितनं थोडी स्ट्रॉबेरी घातली. नंतर थंडगार असं दूध घ्यायचं आणि थंड दूध वापरायचं. आता थंडीचा महिना आहे तरी पण थंड दुधाशिवाय छान लागत नाही स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आणि आईस्क्रीम घातलं तरी चालते, नाही घातलं तरी पण चालते. पण मी व्हॅनिला म्हणजे 20 रुपयावाला अमूलचं असतं बघा, तर अमूलचं 20 रुपयाचं आईस्क्रीम घातलं, अगदी थोडीशी साखर घातली, मस्त असं मिक्सरमधून फिरवून घेतले. तर इथे बघू शकता घट्ट असा आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालाय. तर आता थोडंसं सजावट तर करायला पाहिजेच की, त्याशिवाय कसं फील येत नाही. त्यामुळे वरून थोडंसं आईस्क्रीम घातलं, स्ट्रॉबेरी घातली, एवढं पण काय माझं भागलं नाही, त्यामुळे मी वरून थोडीशी स्ट्रॉबेरी कट केली. मस्त असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालाय. कसा झाला नक्की सांगा या प्यायला.